शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आले. दुष्काळाबाबतच्या सर्व उपाययोजना लागू करण्यात आल्या.
त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको, जुनी पद्धत बरोबर आहे, कारण पीक कापणी प्रयोगामुळे शंभर टक्के पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस म्हणजे अतिशय हे दिलासादायक ठरणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण की मागील अनेक दिवसांपासून प्रत्यक्षात असलेला पीक विमा शेतकरी मित्रांनो भरपाई अखेर आज म्हणजेच की शनिवार वीस डिसेंबर शेतकरी मित्रांनो रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणाराला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील तब्बल सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा योजनेचे मोठा लाभ मिळतो असून काही शेतकऱ्यांच्या खात्यात शेतकरी मित्रांनो थेट पंचेचाळीस हजार नऊशे रुपयापर्यंत रक्कम जमा केली झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, ते कोणते सोळा जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, सकाळपासूनच खात्यामध्ये शेतकरी मित्रांनो पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आज सकाळपासून अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवर बँककडून मेसेज अलर्ट येऊ लागलेले असून शेतकरी मित्रांनो किंवा असे संदेश प्राप्त होत आहे की त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या आले का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, आता बघूया आपण कोणत्या सोळा जिल्ह्यात रक्कम जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज पहिल्या टप्प्यामध्ये खालील जिल्ह्यातील पीक विमा जमा होत असल्याची माहिती समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ते कोणते आहे ते आपण बघूया आता. पहिला आहे की अमरावती, दुसरा आहे अकोला आणि तिसरा आहे बुलढाणा, चौथा वाशिम शेतकरी मित्रांनो आणि पाचवा यवतमाळ, सहावा नांदेड, सातवा हिंगोली, आठवा जालना, नववा परभणी, दहावा बीड, अकरावा उस्मानाबाद, बारावा लातूर आणि तेरावा सोलापूर, चौदावा अहमदनगर, पंधरावा सांगली आणि सोळावा लास्टचा शेतकरी मित्रांनो कोल्हापूर. या जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या झाली का कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पंचेचाळीस हजार नऊशे रुपये रक्कम कशी मिळेल शेतकरी मित्रांनो आपण बघूया आता. विमा कंपनी रक्कम खालील गोष्टीवर अवलंबून असते शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की तुमचे पीक कोणते आहे शेतकरी मित्रांनो त्याच्यानुसार तुम्हाला रक्कम मिळतो. शेतकरी मित्रांनो, तुमचे सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, बाजरी काही इतर असेल तर त्याच्यानुसार शेतकरी मित्रांनो रक्कम मिळते. शेतकरी मित्रांनो, नुकसान टक्केवारी किती आहे ते तुम्हाला माहीत असेल शेतकरी, तर नुकतंच तपासा शेतकरी मित्रांनो तुम्ही. आणि हेडरी नुकसान शेतकरी मित्रांनो, विमा उतरवलेली जमीन शेतकरी मित्रांनो कशी आहे शेतकरी मित्रांनो, काळीची आहे बरटाची आहे कशी आहे ते तपासा शेतकरी मित्रांनो एकदा. आणि काही शेतकऱ्यांच्या काही शेतकऱ्यांच्या खात्यात शेतकरी मित्रांनो दहा हजार ते वीस हजार रुपयापर्यंत प्रति हेक्टर भेटत आहे शेतकरी मित्रांनो. तर काही शेतकऱ्यांना तीस हजार ते पंचेचाळीस हजार नऊशे रुपयापर्यंत रक्कम मिळालेली आलेली आहे, समजलेली आहे शेतकरी मित्रांनो आम्हाला, किंवा मिळाली म्हणून तीस हजार ते पंचेचाळीस हजार नऊशे रुपयापर्यंत रक्कम मिळालेली आहे शेतकरी मित्रांनो. अजून पैसे न मिळालेल्या शेतकऱ्यांना काय करावे शेतकरी मित्रांनो? कारण की बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही पैसे आले नाही शेतकरी मित्रांनो. जर आज पैसे आले जमा झाले नाही तर काय करावे शेतकरी मित्रांनो? पुढील वीस ते अठ्ठेचाळीस तासात वाट पहा शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की दोन दिवस वाट पहा शेतकरी मित्रांनो. बँकेत जाऊन खात्री करून घ्या शेतकरी मित्रांनो एकदा, आणि कृषी कार्यालयाशी संपर्क साधा शेतकरी मित्रांनो, आणि विमा कंपन्यांकडे तक्रार नोंदवा शेतकरी मित्रांनो. आणि पुढील टप्प्यात उर्वरित जिल्ह्यांमध्ये देखील रक्कम जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. ते दोन दिवस थांबा शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर तसं करून पहा शेतकरी मित्रांनो. सरकारचा मोठा निर्णय शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने विमा कंपन्याला तातडीने शेतकऱ्यांचे पैसे जमा करण्याचा असे आदेश दिले होते शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आजपासूनच हा निधी वितरणाचा वेगाने वाढत चालली दिसत आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांचा आनंद शेतकरी मित्रांनो, आजच अनेक गावांमध्ये शेतकरी आनंद व्यक्त करत आहे शेतकरी मित्रांनो, कारण की कर्जफेडीसाठी मदत होत आहे शेतकरी मित्रांनो पैसे मिळालेल्यामुळं, आणि बी बियाणे खरेदी करण्यासाठी पण मदत होत आहे, तसेच खते खरेदी करण्यासाठी मदत आहे, शेतीतील पुढील कामासाठी बी मदत होत आहे शेतकरी मित्रांनो. आणि या पीक विमा रकमेची शेतकऱ्यांना मोठा आधार मिळत आहे शेतकरी मित्रांनो. पीक विमा रक्कम मिळाली का शेतकरी मित्रांनो? यावर्षी अनेक भागांमध्ये अतिवृष्टी आणि पूरग्रस्त स्थिती, दुष्काळ आणि पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे शेतकरी मित्रांनो. यामुळे या कारणामुळे खरीप हंगामातील पीक विम्याचे उत्पादन घटलेले आहे शेतकरी मित्रांनो. त्याची भरपाई म्हणून शासनाने प्रधान प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भरपाई देण्याचे निर्णय घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो. पैसे थेट बँक खात्यात शेतकरी मित्रांनो. या योजनेअंतर्गत कोणत्याही माध्यमाशिवाय द्वारे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येतील शेतकरी मित्रांनो. कारण की कुठेही पैसे जाणार नाही, तर कुठं अटकणार नाही, तुम्हाला काही करण्याची गरज नाही शेतकरी मित्रांनो. म्हणजेच की भरचार मिळतो शेतकरी मित्रांनो आणि पैसे वेळेत मिळतो शेतकरी मित्रांनो. आणि शेतकऱ्यांना कार्यालयाची फेराफेर कर लागावे लागत नाही तर शेतकरी मित्रांनो, या इथं तिथं जा म्हणून. पुढील अपडेटसाठी काय शेतकरी मित्रांनो, तुमचे जिल्ह्याही यादीत नसेल तर काळजी करू नका शेतकरी मित्रांनो. लवकरच दुसरा आणि तिसरा टप्पा जाहीर होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. आपण व्हिडिओ घेऊनच येणार आहोत. सर्व पात्र शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. एक पण शेतकरी वंचित राहणार नाही शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.